तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीसाठी अनेक शिवभक्त शिवनेरी किल्ल्यावरती आले होते. पुन्हा एकदा मधमाशांनी त्या ठिकाणी हल्ला केला आहे. कडेलोटाच्या बाजूने आलेल्या मधमाशांनी बावीस ते पंचवीस शिवभक्तांवरती हल्ला केला. यावेळेस हे शिवभक्त ज्यावेळेस त्या ठिकाणी असणाऱ्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या जवळ आले तर त्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी त्याला बाजूला ढकलल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तू बाजूला जा, तुझ्याकडे माशा आहेत असं म्हणत सहकार्य करण्याच्या ऐवजी त्याला बाजूला पाठवून दिलं, अशा प्रकारचं म्हणणं शिवभक्तांचं आहे. प्रशासकीय कर्मचारी नक्की कोणत्या विभागाचे होते हे मात्र समजू शकले नाही आहेत. Vaarta Vishvaच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी बातचीत केली, पाहूयात काय म्हणतायत ते. काय सांगा जरा.
मी कृष्णा जाधव, धाराशिव, परांडा. आम्ही सत्तावीस अठ्ठावीस जण धाराशिववरनं शिवनेरीवर आलतो स कार्य शिव जन्मोत्सवानिमित्त. पण अचानक महा मधमाशाने हमला केला, सगळ्यांनाच म्हणजे चावा गेला.
किती जणांना हल्ला केलाय काय? तुमच्या वैयक्तिक सहकाऱ्यांना चावल्यात?
आमच्यात एक दोघं तिघं सोडले तर सगळेच पंचवीस सव्वीस जण सगळ्यांना चावले चावा गेला.
कसं घडलं काय कळतंय का?
नाही, आम्ही सहज गेलो असं बघत बघत, म्हणजे किल्ल्याची माहिती घेत अचानकच हमला केला त्यांनी.
कुठं घडलं नक्की?
ते पाण्याचं जे खालच्या साईडचं तळ्याचं छोटंसं बदामी तलाव, त्या थोडंसं पुढेच उतरतच होतं, अचानक माशा आल्या अंगावर, ते चालू झाले चावा घ्यायला सगळ्यांना.
बदामी तलाव म्हणतात त्याला, बदामी. हां, प्रशासनाचं कोण लोक होतं कसं
तिथं कोण नव्हतं. प्रशासन जवळ गेलं तर ते प्रशासन आमच्यापासून पळायला लागले. आता मी स्वतः गेलतो, साहेब कसे गेलो का, साहेब म्हणलं साहेब साहेब जरा म्हणलं छोटं पोरगं अडकले म्हणलं बाथरूममध्ये, काहीतरी सेफ्टी द्या म्हणलं.
म्हणजे
आणि तिकडे गाडी का न्यायला म्हणलं खाली कसं जायचं. अरे म्हणलं तू मासे घेऊन आला तो इथनं जपायला.
कोण होतं काय,
साहेब आता कशाला आम्ही धाराशिवरून आलो म्हणलं, आता कोण ते बघितलं असं स्टार वन स्टार होते चांगलं, इन्स्पेक्टर होते, ते आमच्यापासून पळाले.
म्हणजे कोणत्या विभागाचे होते काय कळालं का? इ
ते मलाच बोलले अरे तू मासे घेऊन इकडं आला.
आणि आता तुम्हाला इथं कोणी आणलं मग?
आता आम्हाला ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही डायरेक्ट लय पळत आलो. महाराजांचे ते राजमाता महाराजांची मू मूर्ता मूर्ती आहे तिथं, तिथं थांबलो. तिथं काय हॉस्पिटलमधले लोक होते, त्यांनी आम्हाला गोळ्या वगैरे दिल्या तिथनं आणि फास्ट जावा म्हणजे खाली ॲम्ब्युलन्स आहेत.
मग आता इथं ग्रामीण रुग्णालयात आल्यानंतर तुम्हाला लगेच ट्रीटमेंट मिळाली?
हो, सगळे स्टेटमेंट दिले त्यांनी, इंजेक्शन वगैरे सगळे दिले आम्हाला.
आता काही त्रास होतोय का?
आता व्यवस्थित आहे, पण थोडं दुखतंय ते चावलेलं, चावा घेतलेलं डोक्यामध्ये ते थोडं
तुमच्याबरोबर जी लहान मुलं होती त्यांना काही त्रास?
नाही, त्यांना लय सेफ्टी धरलं थोडं, ते काय एकदम लगेच झोपला एक छोटा मुलगा लय पडला आहे पण, आणि मी पण म्हणजे असं थोडं धरून सगळ्यात परेशानी झाली जास्त.
आज दिनांक सतरा मार्च शिवजयंतीनिमित्त शिवभक्त जे किल्ल्यावरती आले, शिवनेरी किल्ल्यावरती आले होते जन्मोत्सव सो सोहळा साजरा करण्यासाठी. त्यातील काही शिवभक्त आहेत, त्यातील बावीस शिवभक्तांना मधमाशांच्या पोळ्यांनी उठल्यामुळे त्या मधमाशांनी हल्ला केला आणि त्यांना मधमाशांचा चावा झाल्यामुळे त्यांना ग्रामीण रुग्णालयात घेऊन आले होते. त्या बावीस तरुणांमध्ये बऱ्यापैकी वीस तरुण तर सेटल आहेत, त्यांना आपण प्राथमिक उपचार केलेला आहे. दोन तरुणांसाठी आपल्याला ॲडमिशन करून ठेवावं लागले आहे. त्यांची पण प्रकृती स्थिर आहे, फक्त त्यांना जास्त मधमाशांनी चावा घेतल्यामुळे त्यांच्यावर ॲलर्जिक रिॲक्शन आलेले आहे, ते आपण ट्रीट करत आहोत. तरी त्यांची प्रकृती निश्चित चांगली होईल आणि नंतर त्यांना डिस्चार्ज दिला जाईल.